इथे एक घ्या. गाड्यावाल्याला बी त्रास होत नाही. गेल्या वर्षी लय झेंडे उपटले.
बोल बोल म्हणा.
बोल.
रील नको काढू, लग्न राहिले आमची. ऐका तुम्ही जरशी.
अरे लाईव्ह चालू आहे रे.
रील काढायला पोरगा.
बोला ना रे.
हाय फ्रेश योगेश. आणि शिवरात्रीचं नियोजन चालू आहे. हो, माझी शेती माझा व्यवसाय.
पंढरी.
काय हो का आपलं कुठं चालू आहे लाईव्ह मध्ये?
योगेश योगेश
हा योगेश, आपल्याला तिकडे छोटे लोक न्यायचे पुन्हा झेंडे लावत.
हाय
हाय फ्रेंड,
अय तन्मय, तिकडे नाही झेंडा.
हाय फ्रेंड्स,
हो, बांध तिथे.
होय.
हाय
अय पण हा बंबू येड्या काय येड्या बाबुडीचा आहे म्हणा, हा झेंडा आहे ही पार आहे अशी घाला.
हाय फ्रेंड्स, आहे का कोणी? आहे का लावीला?
लावलेला
नाही रे, लावीला लावीला आहे का कोणी?
Hi friends. मी शेतकरी
झेंडा दे तिकडे, झेंडा दे.
शेतकरी पुत्र आहे मदत आहे.
इकडे तू. ते लाइटिंग टाकून
बोला मित्रांनो, आमच्या इथे महाशिवरात्रीचा उत्सवचे झेंडे लावणं चालू आहे. मित्रांनो बघा, हे अशा प्रकारचे झेंडे लावणं चालू आहे. बोला, सर्वांनी लाईक करा, कमेंट करा. काय चाललं काय नाही.
अय तिथं काम लावलं सुभाष काय तिथं काम लावलं?
काय काय केलं? ये ना ये ये रे कामाचे रे.
हा सुतोळी जरा तुला जवळ फक्त सुतोळी सुतोळी सुतोळी.
अरे मी पाणी भरायला लागलो.
असं का रे? हा
युट्यूब बंद करणं हे काम करायचं आहे का युट्यूब चालू करायचं?
कोण आहे रे तू?
या का शेतकरी आहे का तुम्ही?
अरे आहे ना तुम्ही रे, लावा ना इकडे. मी पुढे झेंडे द्यायला आलो ना.
माग पुढं पाहिजे गाडी अशी व्यवस्थित
बोला मित्रांनो, हे बघा असे झेंडे लावणं चालू आहे आमच्या इथे.
आहे का? हा, रिकामी का आता? आणि इकडे इकडं तिथं राव.
लाईक करा.
हा, हे झालं ना. हा, तिकडे पहिले लाइटिंग टाकायची ना.
बोला.
सगळं काय अडचण नाही. केटी.
हे बंद आहे का तुमचं? हा
तू काय करतो? फोटो काढतो काय?
हा ना, अरे हा ना, अरे
आमचा व्हिडिओ बंद का? धर हातात
अरे अरे मदत जाऊ लय नको घालू तिकडे.
बोला ना काही,
धर.
बोला थोडं काहीतरी युट्यूब मध्ये.
काय बोलतो धर.
असे जण पाहिजे असे पाय किती मिनिटात आले. तुला तिकडे जायचं असेल ना.
लायटिंग लावतो.
हम्म, लाइटिंग लावायची. बोला, गाव कुठलं? गाव आमचं मंठा तालुक्यातलं आहे, वझर सरकडे, तालुका मंठा, जिल्हा जालना. बोला, आमच्या इथे महाशिवरात्रीचा उत्सव चालू आहे.
मग तिकडेच केली नाही जमत का ती? तिकडेच करते ती.
आ, संभाजीनगरची आणि मलकापूर ही इथं गाडी कळती.
इथं करते का?
हा
बर, उद्यापासून तिकडे जाणार आहे ती बापूच्या घराकड.
हा, कुठे जाणार? आ, मुक्कामी गाडी जाते तिथं.
फक्त मुक्काम जाते का?
हा, मुक्कामी जाते.
आपली औरंगाबाद तिथे करते ना?
नाही, औरंगाबाद इथं कळते.
बर बर.
हा,
तुमचा जोर जोर
लावीला जात ताकद अंधार ना, भाकर काढल्यासारखा.
अरे सुभाष साईडला इकडे घे. हो, इथून तिथून कडक बाबा.
अरे झाला का रे मित्रांनो?
इकडे लईच कडक लागली बाबा.
हाय फ्रेंड, काय चाललंय फ्रेंड?
काहीतरी बोला म्हणतो योगेश, काहीतरी बोला.
काहीतरी बोला शेतकरी मित्रांनो, काहीतरी बोला. काय करायला तुम्ही? झोपले? जेवण झालं? काय खाल्ली भाजी?
योगेश्वर दोही हाताने काढे का?
काय खाल्ली भाजी तुम्ही फ्रेंड? काय खाल्ली भाजी?
कोणी आहे का नाही पाहायला? निश्चित चालू आहे व्हिडिओ काढणं.
लाईव्ह मध्ये आहे का कोणी?
कोणी?
जय हो.
देवाचं काही काही देवाचं नाव घ्यायचं ते नाही.
मित्रांनो, आम्ही शिवरात्रीमुळे झेंडे रावायलोय.
हा, असं काही बोल ना थोडंफार.
शिवरात्री या उत्सवानिमित्त आम्ही झेंडे नाही करणार, पण मी बोलतो ना जसं भाषण केलं केलं का?
हे काय चालू केलं नाही. थांब मग दर्शक असं इकडं उजाडात झेंडा घे एक हातात असा धर. हा बोल.
योगेश नागरे हम्म, यांना लाईक करू नये. आमच्या गावात वझर सरकडे येथे झेंडे लावण्याचा कार्यक्रम चालू आहे. तरी योगेश.
हे झाल्यावर पेटी लोक न्यायची.
काही पंढरी
मित्रांनो, काय कराल तुम्ही? योगेश नागरीचं लाईव्ह चालू आहे. कोणी बघत आहे का मला?
सहा जण बघायला आले तुला. कसा आहे पंढरी?
शिवरात्री निमित्त आमच्या गावामध्ये झेंडा लावण्याचा कार्यक्रम चालू आहे. हा रोड पर्यंत नेण्याचा कार्यक्रम चालू आहे.
तुला तर म्हणला मी पांड्या.
खाली डांबर.
बोला मित्रांनो, काय चाललं काही नाही. लाईक करा सर्वांनी, कमेंट करा. हे बघा असे झेंडे लावणं चालू आहे मित्रांनो, अशा प्रकारचे. बोला सर्वांनी, अशा प्रकारचे झेंडे लावणं चालू आहे महाशिवरात्री उत्सव.
हो पा चाललो मी, थांब रे, आहे तिथं. हो आणतो मी, थांब घेऊन जाय. हो ना, मग मी हे करतो ना. झेंडे ठेवले काय तिथं? अरे झेंडे, हा हे दोन झेंडे, दो काडी गिडी असले पा.
काढ नाही ना.
काडी नाही ना दत्तीची तो काडी पिसेच्या.
हो दाजी, हे दोन झेंडे घ्या. मी तिकडून झेंडे आण काड्या आणतो, झेंडे आणतो तिकडून.
काड्या आण ना.
बोला मित्रांनो, लाईक करा सर्वांनी, कमेंट करा, काय चाललं काय नाही बोला. हे बघा असे झेंडे लावणं चालू आहे मित्रांनो, अशा प्रकारचे. हे बघा इकडे झेंडे लावणं चालू आहे असे. काहीच नाही, आ, तिकडे जातो मी त्या लाइटिंग साठी.